नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग आठ सहा दोन हजार चोवीसला जे लोडिंग चाललेलं आहे ग्रीन मलेशियन डॉर्फ. आता नारळामध्ये बेस्ट जात म्हटलं तर ग्रीन मलेशियन जात, त्याचबरोबर लोटन, बुटके लोटन जे म्हणतो आपण ती. तर ह्या जातींचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या जातीमध्ये सहाशे मिलीपर्यंत पाणी असतं आणि लावल्यापासून अगदी तीन वर्षात उत्पादन चालू होते. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत आणि शेतकरी बंधूंना आता फळधारणा चालू झालेली आहे. पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. आता नारळ जर म्हटलं तर हे प्रामुख्याने कल्पवृक्ष म्हणजे ज्याचं आयुष्यमान पन्नास वर्षापर्यंत आहे असं हे नारळाची बुटकी लोटन जात आहे. अगदी ह्याच्यामध्ये आपल्याला सहाशे मिलीपर्यंत पाणी मिळतं, कारण नारळाची साईज मोठी आहे. बघू शकतो आपण तेरा बाय तेरा बॅग साईज असते, म्हणजे बारा किलोची बॅग असते आणि त्यामधील हे रोप, तर ही जी रोपं आहेत ही आपण प्लॉट केला तर वीस बाय वीस, बांधायला लावली तर पंधरा बाय पंधरा फुटावरती एक एकरात साधारण ही जी रोपं आहेत ही एक एकरामध्ये रोपं जी बसतात ती आपल्याला एकशे वीस रोपं बसतात. आणि ह्याच नारळामध्ये आपण आंतरपीक म्हणून सुपारी घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला एक एकरातून सरासरी लावल्यापासून तीन वर्षानंतर सुरुवातीला शंभर दीडशे फळं आणि नंतर फळे वाढत जाऊन आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे फळाची संख्या मिळते. आता नारळ जर म्हटलं तर शार्पर, खारपट जमिनीत मुरबाड, खडकाळ, त्याचबरोबर दलदलयुक्त जमिनीमध्ये नारळ लागवड करून आपण ह्या जमिनीचा वापर करू शकतो आणि आपल्याला उत्पादनाचं चांगलं साधन तयार करू शकतो. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जे बघत आहोत ही लागवड आपण ज्यावेळी दीड बाय दीड बाय दीड फुटाचा खड्डा घेऊन त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट टाकून ही रोपं लावतो, त्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्टची आळवणी देतो आहे आणि एक महिन्यानंतर त्याला रिंग पद्धतीनं डी ए पी देऊन रोपांना आपल्याला खत पाणी केल्यानंतर ह्या रोपाची वाढ इतकी जबरदस्त होते की आपल्याला पुढील पन्नास वर्षापर्यंत त्याचं आयुष्यमान असल्यामुळे उत्पादन चांगलं. नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे बुंदा जेवढा मोठा होईल तेवढं त्याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच मिळतात. खात्रीची रोपं, कारण इतर नर्सरीपेक्षा इतर नर्सरीवाले आंध्रमधून आणून विकून नको त्या जाती सांगून शेतकऱ्यांना गंडवत असतात. आपल्याकडे जी मदर प्लांट असल्यामुळे आपली नर्सरी पस्तीस एकरात असल्यामुळे आपल्याकडे बघू शकतो व्हिडिओमध्ये आपण हा एकाच जातीचा नारळाचा जवळजवळ साठ हजार रोपांचा प्लॉट आहे. आपल्याकडे नारळामध्ये जर म्हटलं तर अडीच वर्षाचं रोप साठ किलोच्या बॅगमध्ये मिळतं, दीडशे किलोच्या बॅगमधील रोप आहे ते आपल्याला तयार झाड ते लावल्यानंतर एक सहा वर्षात नारळ चालू होतात. साठ किलोच्या बॅगमध्ये लावल्यानंतर दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू होते. आता स्वतः आपण रिबॅगिंग करत असल्यामुळे प्रत्येक स्टेजमध्ये आपल्याला रोपं मिळतात. त्याचबरोबर नर्सरी शासन असल्या शासनमान्य असल्यामुळे भाऊसाहेब फंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, अशा सर्व योजनेमध्ये आपण अनुदानासाठी अर्ज केल्यानंतर आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी असल्यामुळे खात्रीशीर रोपं. आज माझी महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर परभणी असेल, नांदेड असेल, चंद्रपूर, वडसा, त्याचबरोबर नेल्लोरमध्ये एका चार्टर्ड अकाउंट साहेब आहेत, तिने फक्त नारळ आपल्याकडून अडतीस लाख रुपयाचा नारळ एक तिथं जे कायमस्वरूपी नारळ शेती केली जाते त्यासाठी जी एवढ्या प्रमाणात एकाच व्यक्तीनं नारळ लागवड केलेली आहे. कारण नारळ म्हटलं तर हे कल्पवृक्ष असल्यामुळे एकदा लावल्यानंतर आपल्याला पन्नास वर्षापर्यंत त्याचं उत्पादन मिळत जातं. आणि तिकडील आंध्र प्रदेशमधील नेल्लोरमधील जे पीक आहे हे त्यांचं पारंपरिक पीक आहे नारळ शेती, त्यामुळे त्यांना ह्यामध्ये आपल्याला एकाच व्यक्तीनं अडतीस लाख रुपयाचा नारळ घेतलेला आहे. महाराष्ट्रात माझी जर म्हटलं तर पुणा असेल, नाशिक, औरंगाबाद, त्याचबरोबर उस्मानाबाद. उस्मानाबादमध्ये पण आपल्याला वैजनाथ माळी म्हणून तीन लागवड केलेली आहे, चांगली झाडांची ग्रोथ आहे. परभणीमध्ये नारळ आता चालू झालेल्या बागा आहेत आपल्याकडे. त्याचबरोबर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ह्याच व्हिडिओमध्ये आपण साठ किलोच्या बॅगमधील पण नारळ लोडिंग पाहणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये आणि ऑल महाराष्ट्रात बुकिंगनंतर घरपोच देणारी नर्सरी, त्याचबरोबर खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार. लागवडीपासून मार्गदर्शन केल्यामुळे आपल्या बागा महाराष्ट्रात सर्व ठिकाणी डेव्हलप झालेत. आणि अशा प्रकारची नारळाची साईज जी बघतोय व्हिडिओमध्ये आपण, मोठे असल्यामुळे आपल्याला सहाशे मिलीपर्यंत पाणी आहे. अगदी वर्षभर उत्पादन मिळत जातं. खात्रीची रोपं आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शनही मिळत जातं. आपल्याकडे नारळामध्ये म्हटलं तर green Malaysian, green dwarf, Lotan, Chenangi, orange dwarf, yellow dwarf, D T, T D. त्याचबरोबर आपली लोकल जात आहे ती बाणवली, जिला सहा ते सात वर्षांनी फळधारणा होते, तीस पस्तीस फूट उंच वाढते. अशा सर्व प्रकारची रोपं मिळतात. आंब्यामध्ये केशर असेल, हापूस असेल, दशेरी, लंगडा, बदामी, तोतापुरी अशा सर्व व्हरायटीमध्ये आंब्यामध्ये मिळतात. चिकूमध्ये कालीपत्ती, क्रिकेट बॉल, त्याचबरोबर चिंचमध्ये P K M one, Thai चिंच आणि गोड चिंच मिळते. सफरचंदमध्ये हरमन नाईंटी नाईन, लिंबूमध्ये कागदी लिंबू, साई सरबती आणि दुसरा आहे तो बालाजी लिंबू. असे अगदी आपल्याकडे दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत रोपं मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. पस्तीस एकरातील महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, त्याचबरोबर सल्ला नियोजन देणारी खात्रीची रोपं. आता आमच्या लीला मोरे मॅडम आमच्या गाड्या भरताना एक विश्वासू व्यक्तिमत्व असणारी ही अशी महिला आहे. आज दिवसभरात तिने नववी गाडी भरत आहेत. बघू शकताय त्यांचा उत्साह बघू शकताय. एवढ्या ह्याच्यामध्ये पण स्ट्रॉंग महिला असलेली अशा प्रकारचे हे आता हे नारळाचं जे लोडिंग आहे बघू शकतो आपण. पानं फाटत आलेली आहेत रोपांची, त्यामुळे वाढ झपाट्यानं होणार आणि नारळ हा कुठल्याही जमिनीत येतो आहे, त्यामुळे आपल्याला उत्पादनाचं चांगलं साधन असलेली जात, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन याच व्हिडिओमध्ये आपण गाडी लोडिंग चालू आहे ती पाहणार आहोत. साठ किलोच्या बॅगमधील पण नारळ पाहणार आहोत. हे आमचे प्रभाकर पाटील, यशवंती गाडीचे मालक, आमचे सावली प्रमाण असणारे आमचे तोडकर सर बघू शकताय.
नमस्कार.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली गाडी लोडिंग चालू आहे. आज दिवसातली आठवी गाडी लोडिंग आहे आपली, पण आमच्या पाटलांचा उत्साह बघा. अशा प्रकारचे नियोजन, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन. व्हिडिओ माझे शेतकरी बंधू मोठे असले सरळ साध्या सोप्या भाषेत असतात. त्याचबरोबर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, चॅनलला न विसरता सबस्क्राईब करायचं आहे.
बत्तीस झाली याला.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात,
आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा, सोळा, सतरा.
खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
एकतीस, बत्तीस.
आपली जवळजवळ नारळाची आत्तापर्यंत पंचवीस हजार हेक्टरवरती लागवड आहे. कारण नारळ हे कल्पवृक्ष, शारपर खारपड जमिनीत, खडकाळ जमिनीत, मुरबाड जमिनीत, दलदलयुक्त जमिनीत नारळाचं पीक येतं चांगलं. त्यामुळे आपल्याला नारळ शेती ही शेतकऱ्या बंधूंना भविष्यात फायद्याची शेती आहे. कारण नारळ पाणी म्हटलं तर जागेवरती अठरा, वीस, बावीस रुपये हा ऋतुमानानुसार दर होत असतो. आणि आपल्याला नारळ जो आहे हा नारळ बुटकी जात असल्यामुळे याला काढणं हे करणं सोपं आहे. आता सरांनी नारळामध्ये स्पर्धा तयार होण्यासाठी इंटरमंगला बुटकी जात घेतलेली आहे. सुपारी जर म्हटलं तर लावल्यापासून तीन वर्षात उत्पादन चालू होते. त्याचबरोबर सुपारीबरोबर नारळाचं असं आंतरपीक जर केलं तर आपल्याला वीस बाय वीसवरती नारळ आणि त्यामध्ये दहा दहा फुटावरती सुपारी टाकली तर आपल्याला उत्पादन जे आहे हे अशा प्रकारे मिळत राहतं. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं. आता आपण रोपांचं व्ह्यू बघणार आहे.
कारण ही रोपं बुकिंगनंतर सर्व ठिकाणी घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, त्याचबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळत असतं. अशा प्रकारचं जे आता लोडिंग चाललेलं आहे हे आठ सहा दोन हजार चोवीसचं लोडिंग आहे. बघू शकतो आपण सिलेक्टेड रोपं. हो का, कमी पडली तर ह्या प्लॉटमध्ये शिरा, कमी पडत नाहीत. आता हे रोप द्यायचं, हे रोप द्यायचं, सिलेक्टेड रोपं बघू शकताय आपण. अशा प्रकारचे हे जे बुटके लोटन जात आहे नारळाची, अगदी आपल्याला जमिनीपासून फळधारणा चालू होते. नारळ साईज चांगली आहे आणि नारळ आणि खोबरं ह्याच्यामध्ये आपल्याला चालणारी जात आहे. बघू शकतोय आपण. तर जास्त हे पान आता बघू शकतोय, सर्व रोपांचं असं नियोजन करून दिलं जाते. खात्रीची रोपं, सल्ला व मार्गदर्शन. व्हिडिओ मोठा असला तरी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे न विसरता. ए त्याला त्याला उचला, त्याला उचला दुसऱ्याला. बघू शकता खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अरे ड्रिपची शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक आठ सहा दोन हजार चोवीसला हे लोडिंग चालले. साठ किलोच्या बॅगमधील अडीच वर्षाचा नारळ, संकरित नारळ लावल्यापासून अगदी आपल्याला दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू होणारी ही संकरित जात, बुटकी जात. आता ही जी लागवड चाललेली आहे ही श्री प्रकाश पांडुरंग पाटील, मुक्काम पोस्ट दिगवडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. अशा प्रकारचे बुटकी लोटन साठ किलोच्या बॅगमधील जी रोपं आहेत तिचं लोडिंग चाललेलं आहे. आता ही जी लागवड आहे ही प्लॉटमध्ये वीस बाय वीस करायची आहे. एका एकरामध्ये एकशे वीस रोपं लागतात आणि आपल्याला उत्पादन जे आहे हे उत्पादन पन्नास वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन देणाऱ्या जाती, संकरित जाती, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता आपण मेन विषयाला सुरुवात करतो. ह्याच्यामध्ये ही जी नारळ जाती आहेत ह्या नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणाऱ्या जाती आहेत, टू इन वन दोन्हीसाठी वापरात चालणारी जात. आपले जे D Y S P sir Shri Sardar Patil साहेब यांची दिगवड्यामध्ये जी नारळ बाग शेती करायची आहे हे नियोजन त्यानुसार सरांनी जे आता बुकिंग केलेलं आहे त्यानंतर आता ही रोप आजची आठ सहाला जी लोडिंग चालू आहेत. संकरित नारळ असल्यामुळे आपल्याला लावल्यापासून दीड ते दोन वर्षात उत्पादन, एका झाडाला सुरुवातीला आपल्याला शंभर दीडशे फळे, नंतर ही फळे वाढत जाऊन आपल्याला अगदी साडेतीनशे ते साडेचारशे नारळ नारळ पाण्यामध्ये लागवड करता येते आणि आपल्याला उत्पादन जे आहे हे उत्पादन पन्नास वर्षापर्यंत. आता आपल्याला रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीची रोपं, त्याचबरोबर ही जी रोपं आहेत साठ किलोच्या बॅगमधली लावलं म्हटलं की याचा बुंदा वाढायला चालू होतो आणि अगदी दीड ते पावणे दोन वर्षातच आपल्याला चांगलं उत्पादन चालू होते.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, त्यामुळे आपल्याला अनुदानाला बिल मिळते. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजनेसाठी आपण अनुदान घेऊ शकतो. त्याचबरोबर नारळाबरोबर सरांनी आता सुपारीचं नियोजन केलेलं आहे. सुपारी म्हटलं तर आपल्याला लावल्यापासून पन्नास वर्षापर्यंत लाईफ.